यंत्रणा कमी पडत नाही, रेस्क्यूचं काम चालू आहे. परिस्थिती बघून आणि शेवटी लोकांचा जीव वाचवत असताना जे जीव वाचवणार आहेत त्यांचे जीव वाचला पाहिजे, त्या अनुषंगानं चालू आहे काम. आणि जवळजवळ मला वाटतं हजारो लोकांना रेस्क्यू केलेला आहे. त्यातले काही शंभर दीडशे लोकांचा रेस्क्यू राहिला आहे. आताही धारवाडला धारपाल आज आता आपण एअरलिफ्ट करतोय. हेलिकॉप्टर येते, तिथून काही लोकांना काढायची व्यवस्था करतोय. मिलिटरी आता पोचलेली आहे. एन डी आर एफच्या टीम कालपासून काम करतात. त्यामुळे सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम चालू आहे.